नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Aditya Thackeray ज्या वेळेला पत्रकार परिषद घेतात त्यावेळेला असं वाटून जातं की आता सरकारचं काही खरं नाही. ते अशा पद्धतीने काही घोटाळे सरकारने केल्याचं सांगतात की त्यातून असं वाटतं की आता हे सरकार चांगलं कोंडीत सापडलं, आता मुख्यमंत्र्यांना राजीनामाच द्यावा लागणार किंवा Devendra Fadnavis, Ajit Pawar हे जे उपमुख्यमंत्री आहेत तेच त्यांचीसुद्धा कोंडी होणार किंवा सरकार एकूण गडगडणार, अशा पद्धतीचे हे आरोप ते करायला सुरुवात करतात. आता त्यांनी नुकतीच एक पत्रकार परिषद घेतली शुक्रवारी आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी नेहमीप्रमाणे मुंबई महानगरपालिकेमधल्या काही कामांवर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि त्याच्यामध्ये रस्त्याची कामं जी आहेत ती होत नाही आहेत किंवा कॉन्क्रीटचे रस्ते कशासाठी केलेले आहेत किंवा रस्त्यांचं उद्घाटन केली जात नाही आहेत, स्ट्रीट फर्निचरचा एक मुद्दा त्यांनी उपस्थित केला, तिथून त्यांनी सुरुवात केली आणि अशा प्रकारे अनेक मुद्दे जे सगळे पालिकेशी संबंधित आहेत, पालिकेच्या कंत्राटांशी संबंधित आहेत, हे सगळे मुद्दे उपस्थित केले आणि त्याच्यात अर्थातच मुख्यमंत्र्यांवर शरसंधान केलं की हे सगळे बेकायदा मुख्यमंत्री समोर असताना हे सगळं कसं काय होतंय याचं उत्तर त्यांनी मला द्यायला पाहिजे आणि त्यांनी समोरासमोर बसून हे उत्तर द्यावं किंवा पत्रकारांना बोलवावं, पत्रकारांसमोरही उत्तर द्यावीत वगैरे अशा पद्धतीचं आव्हानसुद्धा दिलं आणि ते अशी आव्हानं नेहमी देत असतात. त्यामुळे त्यांचा आवेश असा असतो की जणू काही आता हे सरकार कोसळणारच, इतक्या पद्धतीचे हे घोटाळे सांगतायत. आता याच पत्रकार परिषदेमध्ये त्यांनाही अपेक्षा असते की पत्रकारांनी आपल्याला आपण जे काही घोटाळे किंवा ज्या सगळ्या गैरप्रकारांबद्दल आपण बोलतो आहोत त्याविषयी विचारावं आणि आपण त्यावर भरभरून बोलावं आणि त्यानंतर मग ते सगळं लोकांपर्यंत पोचावं, जेणेकरून सरकार जे आहे ते कसं घोटाळ्यामध्ये लिप्त आहे, सगळं सरकार जे आहे ते कसं काम करत नाहीये हे सगळं दिसेल, बेकायदा सरकार कसं आहे हे कळेल, म्हणून आदित्य ठाकरेंचा प्रयत्न असतो. पण या पत्रकार परिषदेमध्ये नेमके दोन पत्रकारांनी असे प्रश्न विचारले की त्यामुळे Aditya Thackeray जे आहेत त्यांची चांगलीच कोंडी झाली, म्हणजे एक प्रकारे डिवचलं पत्रकारांनी त्यांना. असं आत्तापर्यंत जेवढ्या पत्रकार परिषदा त्यांच्या पाहण्यात आल्या त्या पत्रकार परिषदांमध्ये आदित्य ठाकरेंना असं कोणत्या पत्रकारांनी डिवचल्याचं किंवा काहीतरी उलटसुलट प्रश्न विचारल्याचं पाहण्यात आलं नव्हतं. त्यामुळे ही पत्रकार परिषद जरा वेगळी वाटली की त्याच्यात दोन पत्रकारांनी आदित्य ठाकरेंना असे प्रश्न विचारले की जणू ते एक बॉम्ब गोळेच त्यांच्यावर टाकण्यात आले. एक पहिला प्रश्न महिला पत्रकारांनी विचारला तो म्हणजे, आदित्यजी तुम्ही या हिवाळी अधिवेशनामध्ये फारसे ॲक्टिव्ह दिसला नाही, किंवा आक्रमक दिसला नाही. ज्या पद्धतीने तुम्ही हे सगळे घोटाळ्यांचे आरोप करता त्या पद्धतीने हिवाळी अधिवेशनात तुम्ही आरोप करताना दिसला नाहीत. त्यावर मग थोडेसे ते गडबडले. आता ते काय म्हणाले ते ऐका पहिल्यांदा तुम्ही.
आदित्यजी, तुम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे घोटाळे बाहेर काढतात, मात्र अशीच आक्रमक भूमिका तुमची हिवाळी अधिवेशनात दिसली नाही.
नक्कीच, कारण आपण पाहिलं असेल हाऊसमध्ये आम्ही जे जे विषय घेतो खूप वेळा मांडायचा प्रयत्न करतो. वरच्या हाऊसमध्ये अनेकदा संधी मिळते कारण ताकद असते, खालती तेवढी मिळत नाही, पण जी काही मिळते त्याच्यात दोन तर प्रश्न मी विचारले होते आणि त्याच्यात माझा प्रयत्न हा असतो की नुसतं आरडाओरडा न करता जे महत्त्वाचे प्रश्न आहेत हाऊसमध्ये आपण पाहिलं असेल एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याच्यावर रेग्युलेटरी फ्रेमवर्क आपण बनवणार की नाही ह्याच्यावर प्रश्न विचारला. दुसरं म्हणजे ही देखील बातमी आली होती की आपल्या देशात 80 कोटी लोकांचे आधार डिटेल्स हे लीक झालेत, त्याच्यावर काही उत्तर आलं असं अपेक्षित होतं. ते दोन्ही प्रश्न मी विचारले.
तर Aditya Thackeray आत्ता जे म्हणाले ते तुम्ही ऐकलं की त्यांनी दोन प्रश्न विचारले. कोणते? तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक प्रश्न मी अधिवेशनामध्ये विचारला आणि दुसरा आधार कार्ड लीकच्या संदर्भात एक प्रश्न विचारला. त्यामुळे दोन प्रश्न मी विचारले. आता हे जे दोन प्रश्न आहेत या दोन प्रश्नांकडे पाहिलं तर याचा तसा सर्वसामान्यांच्या जीवनाशी काही संबंध नाहीये. म्हणजे खूपच असे गंभीर प्रश्न आहेत की ते सोडवलेच पाहिजेत, ते सोडवले नाहीत तर मग काय लोकांचं होईल, लोकांचं अहित त्याच्यामध्ये आहे, समाजाचं सगळं नुकसान होणार आहे, असंही काही नाही. त्यामुळे हे प्रश्न ठीक आहेत विचारले, पण एवढे रोज ते घोटाळ्यांचे आरोप करतात. आता या पत्रकार परिषदेत सुद्धा त्यांनी जे आरोप केले रस्त्यांच्या संदर्भात असतील किंवा त्याच्या कंत्राटासंदर्भात असतील, उद्घाटनासंदर्भात असतील, स्ट्रीट फर्निचरच्या संदर्भात असतील, हे सगळे जे आरोप करतात आणि त्याच्यात मुख्यमंत्र्यांना दोषी धरतात, मग तेच प्रश्न ते अधिवेशनात का विचारत नाहीत? अधिवेशनात समोरासमोर मुख्यमंत्री असतात, तुम्ही प्रश्न विचारले की त्याची उत्तरं देणं मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना किंवा संबंधित मंत्र्यांना भाग असतं. मग तुम्ही ते प्रश्न लक्षवेधीच्या माध्यमातून विचारा, एखादा घोटाळा तरी विचारा की बाबा हा घोटाळा कसा घडला, याची माझ्याकडे सगळी कागदपत्र आहेत, हा सगळा घोटाळा झालेला आहे आणि याला सगळ्याला मुख्यमंत्री जबाबदार आहेत, असं तुम्ही म्हणू शकता. पण Aditya Thackeray तशा पद्धतीचे कोणतेही प्रश्न विचारत नाहीत आणि म्हणूनच पत्रकारांनी तो प्रश्न विचारला की तुम्ही जे सगळे आरोप करता ते आरोप ठीक आहेत, पण अधिवेशनामध्ये मात्र तुम्ही तसे आक्रमक दिसला नाहीत, तेव्हा मात्र आम्ही हे दोन प्रश्न विचारले, असं थातूर मातूर उत्तर जे आहे ते आदित्य ठाकरेंनी दिलं. दुसरा प्रश्न जो होता तो आणखी मोठा बॉम्बगोळा होता. त्या पत्रकाराने काय विचारलं ते पहिल्यांदा ऐका तुम्ही.
पण एक क्लॅरिटी द्या ना प्लीज, ती रोमन कोण होता का?
क्लॅरिटी म्हणजे पहिलं तुम्ही ह्याच्यावर क्लॅरिटी विचारा ना त्यांना, तुम्ही त्यांच्याकडून आलेत का?
तेच आम्ही करतो. अरे मी.
आता या पत्रकाराने विचारलं रोमिल छेडा याच्या संदर्भात तुम्ही काहीतरी क्लॅरिफिकेशन द्या, काहीतरी स्पष्टीकरण द्या. रोमिल छेडा कोण आहे? तर त्याच्यावर आत्ताच आयकर खात्याचे छापे पडले त्याच्या घरावर आणि त्याचा संबंध आदित्य ठाकरेंशी आहे अशा पद्धतीची बातमी होती. त्याचा संबंध ऑक्सिजनच्या प्लॅन्टच्या संदर्भात म्हणजे कोविड काळामध्ये त्याच्यात त्यांनी घोटाळा केल्याचा आरोप आहे.
तो प्रश्न विचारल्यावर Aditya Thackeray पुन्हा गडबडले आणि ते म्हणाले, पहिल्यांदा मी जे काय आरोप करतोय त्याची उत्तरं घेऊन या. कोणाकडून? एकनाथ शिंदे किंवा सरकारकडून. आणि त्यानंतर तुम्ही तिकडून आलेला आहात का? तिकडून म्हणजे कुठून? तर सरकारच्या वतीने किंवा एकनाथ शिंदेच्या वतीने. तर हे त्यांचं उत्तर जे होतं ते आश्चर्यजनक होतं. म्हणजे एकतर तुम्हाला त्या रोमिल छेडाचा तुमच्याशी काही संबंध आहे की नाही हे सांगायला काहीच हरकत नव्हती, किंवा माझा काही संबंध नाही रोमिल छेडाशी, कोण आहे रोमिल छेडा आहे मला माहिती नाही, हे तुम्ही सांगू शकला असतात. पण Aditya Thackeray म्हणाले की मी जे काय प्रश्न इथे विचारतोय त्या प्रश्नांची पहिल्यांदा उत्तर आणा. आणि हे त्यांचं म्हणणं योग्यच आहे, कारण का पत्रकारांनी आत्तापर्यंत या गेल्या काही 3-4 वर्षामध्ये हेच काम केलेलं आहे, पोस्टमनगिरी. Sanjay Raut काहीतरी बोलणार, ते जाऊन तिकडे एकनाथ शिंदेना विचारायचं, संजय शिरसाटांना विचारायचं किंवा आणखी कोणाला तरी प्रवक्त्यांना विचारायचं आणि तिकडची माहिती घेऊन येऊन पुन्हा संजय राऊतांना विचारायची. आदित्य ठाकरेंनी काय आरोप केले की ते जाऊन कोणाला तरी विचारायचे, उदय सामंतांना विचारायचे. उदय सामंतांनी त्या संदर्भात स्पष्टीकरण दिलं की ते जाऊन आदित्य ठाकरेंना सांगायचं. मग ही पोस्टमनगिरी केल्यामुळेच Aditya Thackeray म्हणाले की पहिल्यांदा मी जे आरोप केले ते जाऊन तिकडे विचारून या आणि त्याची उत्तरं घेऊन या, आणि तुम्ही तिकडून आलायत का? आता हा मात्र चुकीचाच प्रश्न होता. पत्रकार जे असतात ते तुमचे फक्त तुम्हाला आवश्यक, तुम्हाला अपेक्षित प्रश्न विचारायला येत नाहीत आणि येताही कामा नये. पण गेल्या काही वर्षामध्ये ही एक सवय जडलेली आहे, विशेषतः महाविकास आघाडीचं सरकार आल्यापासून ह्या सरकारला किंवा त्यातल्या सगळ्या नेत्यांना ही सवय जडलेली आहे की आपल्याला अपेक्षित प्रश्न विचारले पाहिजेत, छान छान प्रश्न विचारले पाहिजेत, जेणेकरून आपण समोरच्यांवर म्हणजे आपल्या प्रतिस्पर्धी किंवा प्रतिपक्ष जे असतील त्यांच्यावर आपण तुटून पडू, असे प्रश्न त्यांनी विचारावेत. आपल्याला कुठे अडचणी आणणारे प्रश्न विचारू नयेत. पण तो नेमका प्रश्न रोमिल छेडाचा प्रश्न विचारून त्या पत्रकारांनी आदित्य ठाकरेंना छेडलं आणि त्याच्यामध्ये ते बरोबर अडकले. आता आदित्य ठाकरेंची ही जी भूमिका आहे ती मात्र पत्रकारितेच्या विरोधात आहे. आता हाच जर प्रश्न एखाद्या भाजपच्या कुठल्या तरी कार्यकर्त्याने, नेत्याने विचारला असता की तुम्ही तिथून आलायत का, तर काय झालं असतं, केवढा गजब झाला असता, पत्रकारितेचा चौथा स्तंभ तर कोसळूनच पडला असता, धुळधाण झाली असती पत्रकारितेची. पण आता कोणी विचारलं का आदित्य ठाकरेंना, या कोणी जाब विचारला का Aditya Thackeray तुम्ही असं कसं काय म्हणालात म्हणून? पण कोणी विचारलेलं नाही, सगळे गप्प बसलेले आहेत. तेव्हा हे दोन प्रश्न असे महत्वाचे ठरले. आदित्य ठाकरेंना त्यावेळेला विचारण्यात आलं की तुम्ही हे जे सगळे प्रश्न विचारताय ते अधिवेशनात का विचारत नाही? त्याआधी ते बोलले होते की दर महिन्याला मी असे घोटाळे जे आहे ते सांगतोय, तुमच्यासमोर येऊन सगळे कथन करतोय या घोटाळ्यांविषयी, पण मध्यंतरी 2 आठवडे मला बोलता आलं नाही कारण अधिवेशन होतं. आता हे हास्यास्पद नाही का?
म्हणजे तुम्ही अधिवेशनामध्ये कशासाठी जाता? लोकांचे प्रश्न मांडण्यासाठीच जाता. तुमच्या मनामध्ये वाटत असेल सरकारने घोटाळे केलेले आहेत, सरकारने काही चुका केलेल्या आहेत, सरकारच्या कामामध्ये त्रुटी आहेत, तर तेच मांडायला तुम्ही अधिवेशनात जाता. मध्ये 2 दिवस 2 आठवडे अधिवेशन होतं, त्यामुळे मला काही बोलता आलं नाही. मग त्या अधिवेशनातच ते बोलायचं होतं घोटाळ्यांविषयी, त्यासाठीच अधिवेशन असतं. अधिवेशनाला नागपूरला आहे म्हणून काय थंडीचा आनंद घ्यायला लोक जात नाहीत तिकडे, किंवा कुठेही अधिवेशन असेल तर त्या ठिकाणी त्या अधिवेशनाचा आनंद घ्यायला, तिकडची इमारत पाहायला, तिकडे काय प्रदर्शन मांडले काय ते पाहण्यासाठी कोणीच जात नाही. ते सगळं जातात ते प्रश्न विचारण्यासाठीच, लक्षवेधीच्या माध्यमातून, इतर काही माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून, आणि लोकांचे प्रश्न मांडून सरकारकडून उत्तरं घ्यायची असतात. तर आदित्य ठाकरेंनी ते घेतलं नाही. त्यांचं म्हणणं हेच आहे की मला हे लोक घाबरतायत म्हणून माझ्यावर आरोप करतात, असं आदित्य ठाकरे म्हणतात.
बघा, जे जे त्यांना जे ते ज्यांना घाबरतात त्यांच्यावर ते आरोप करतात. मी जे आरोप केले त्यांची उत्तरं तर द्यावी. मुझे लगता है कि अगर आप देखें तो ये इलीगल सीएम जो है उनको एक स्क्रिप्ट दी गई है, उनकी पीक कैपेसिटी वही है और इसलिए आपने देखा होगा कि भाजपा ने भी वही स्क्रिप्ट 2 साल में वही दी, उनको स्क्रिप्ट बदली नहीं, क्योंकि उनको पता है कि इसके आगे काबिल नहीं है, उनमें काबिलियत नहीं है. स्क्रिप्ट पढ़ने दो, जनता तय करेगी.
मग आदित्य ठाकरे कशाला आरोप करतात एकनाथ शिंदेंवर किंवा एकूणच भाजपवर? ते स्वतः घाबरलेले आहेत का? त्यामुळे ते तिकडून आरोप करतात ते कशासाठी? तर ते घाबरलेत म्हणून. आणि आदित्य ठाकरे आरोप करतात ते कशासाठी? तर आदित्य ठाकरे निधड्या छातीचे आहेत म्हणून. हे कुठेतरी पटणार नाही. पण एकंदरीतच आदित्य ठाकरेंच्या पत्रकार परिषदेमध्ये पहिल्यांदाच हे पाहायला मिळालं की कुठल्या तरी पत्रकारांनी आदित्य ठाकरेंना डिवचलं, कोंडीत पकडलं आणि आदित्य ठाकरे चांगलेच गडबडले. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.